लेकरं असावी छत्रपती संभाजी राजांसारखी. इतका हाल हाल करून मारलं, गरम सळया डोळ्यामध्ये घातल्या, जीभ छाटली, अंगाचं कातडं ना कातडं काढलं, पण तरी सुद्धा मोडेन पण वाकणार नाही, प्राण जाय पण धर्म न जाय, या नीतीने राहणारा एकच राजा छत्रपती sambhaji maharaj. हो, नीतीने राहिले छत्रपती sambhaji maharaj. आणि ऐका, एवढे हाल हाल केले तरी वाकायला तयार नाही, एवढे हाल हाल केले तरी धर्म सोडायला तयार नाही छत्रपती संभाजी राजा. हे पाहिलं औरंगजेबने आणि औरंग्याने म्हणावं, असा एखादा पोरगा, ए अल्लाह ए भगवान, असा एक पोरगा माझ्याजवळ असताना नुसतं महाराष्ट्र नाही, भारत नाही, अखंड जगावरती या पोराला घेऊन राज्य केलं असतं. औरंग्याने सुद्धा म्हणावं, अरे ये मराठी अपने बच्चों को क्या खिलाते हैं.
मंडळी रामकृष्ण हरी. ते नव तुम्हाला माहित आहे नव तुम्ही काय बघतायसा? OM SAI CREATION. अहो हे युट्यूब चॅनेल आहे, हे महाराष्ट्रातलं एकमेव युट्यूब चॅनेल आहे जे सगळ्या वारकरी विचारधारा घरोघरी पोहोचवण्याचं काम करतंय. अहो मग बघताय काय, आपली वारकरी विचारधारा पोहोचवणारं हे चॅनेल तुम्ही सबस्क्राईब कराय नको.
ओ अय शंभूखेडच्या आया, कुणाचं नाव घेतलं ग माय? हा, मग चूक कोणाची? नुसती आईची नाही, बापाची सुद्धा तेवढी चूक आहे. हो, आपली चूक आहे, आपण घडवत नाही, आपण आणत नाही. सांगा ना त्यांना की लेकरा हो, बनायचं असेल छत्रपती शिवरायासारखं बन, बनायचं असेल छत्रपती संभाजी राजांसारखं बन. माझं तर अभिमानाने सांगणं असतं, लेकर एवढी येत आहे, बनायचं आहे ना छत्रपती संभाजी राजांसारखं बना. वाघ नाही होता आलं, वाघाचा छावा व्हा छावा, आणि अभिमानानं मिरवा गड्या. हो, आणि आनंद वाटतो. मी कधी कुठल्या पिक्चरचं नाव कीर्तनात घेत नाही, आमच्या ते मर्यादेत नाही, परंतु मला आनंद वाटतो की पिक्चरद्वारे का होईना पण आपला इतिहास जगाला कळाला. एक चांगला चर्चेत म्हणजे अफाट गाजणारा, गावागावात लागला जाणारा पिक्चर, जास्त चर्चेचा सध्या असणारा पिक्चरचं नाव काय? जोरात, कोणता पिक्चर? वा, हा, छाव्याने नाव सुद्धा तसं घेतलं बरं का, छावा पिक्चर आहे का नाही, छत्रपती संभाजी राजांसारखा. हो, म्हणून लेकरं असावी छत्रपती संभाजी राजांसारखी. इतका हाल हाल करून मारलं, गरम सळया डोळ्यामध्ये घातल्या, जीभ छाटली, अंगाचं कातडं ना कातडं काढलं, पण तरी सुद्धा मोडेन पण वाकणार नाही, प्राण जाय पण धर्म न जाय, या नीतीने राहणारा एकच राजा छत्रपती sambhaji maharaj. हो, नीतीने राहिले छत्रपती sambhaji maharaj. आणि ऐका, एवढे हाल हाल केले तरी वाकायला तयार नाही, एवढे हाल हाल केले तरी धर्म सोडायला तयार नाही छत्रपती संभाजी राजा. हे पाहिलं औरंगजेबने आणि औरंग्याने म्हणावं, असा एखादा पोरगा, ए अल्लाह ए भगवान, एक ऐसा एक बेटा मेरे पास होता ना, असा एक पोरगा माझ्याजवळ असताना नुसतं महाराष्ट्र नाही, भारत नाही, अखंड जगावरती या पोराला घेऊन राज्य केलं असतं.
औरंग्याने सुद्धा म्हणावं, अरे ये मराठी अपनी बच्चों को क्या खिलाते हैं. म्हणजे ही माणसं त्यांच्या लेकरांना काय खाऊ घालतात, एवढी पोरं त्यांची धनधाकट आहे का नाही. म्हणून आपल्या शरीरामध्ये असणारं रक्त साधं सुद्धा नाही. छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आपण, म्हणून मुलं असावी छत्रपती शिवरायांसारखी, संभाजीराजांसारखी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी, स्वामी विवेकानंदासारखी, ज्ञानोबाराय तुकोबाराय. लेकरं असावी मायबापाचं नाव उंच करणारी, कुळाचं, देशाचं, गावाचं नाव उंच करणारी, ना की मातीत मिक्स करणारी, अजिबात नाही गड्या. म्हणून अशी लेकरं घरामध्ये जर असेल ना माय, तर अजिबात आपल्याला कुठं जायची वेळ येणार नाही, आपल्याला वृद्धाश्रमामध्ये जायची वेळ येणार नाही. म्हणून लेकरांना पहिले संस्कार द्या, त्याला शिकवा मायबाप खरे दैवत आहे. तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. म्हणून मायबापाची सेवा करा लेकरं, बाकी काही सांगणार नाही मी, फक्त मायबापाची सेवा करा, जीवन धन्य होईल. कोणतंही व्यसन करू नका. असणारे या ठिकाणी सर्व या ताई आहेत, ही सर्व इकडंच फक्त टाळ्या, यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत गड्या. काय लेकरं नाचत होती ती बारकी तर, आहा काय कंबर हलवते, बारीक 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 आनंद घेते तो. आणि असा आनंद घ्यायला खरं भाग्य लागतं, कुणाला पण ते जमत नाही, त्याला खरंच जन्मोजन्मीचं भाग्य लागतं. म्हणून असणारी सर्व गुणीजन मंडळी एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार. हा, जाता जाता विशेष सगळ्यांना सूचना आहे की उन्हाळा चालू होतोय तर सगळ्यांनी एक तरी झाड आपल्या नावाचं लावा, एक तरी झाड आपल्या नावाचं लावा. उन्हाचे चटके बसताना सावली शोधतोय, पण कधी विचारत नाही स्वतःला आपलं झाड आहे का नाही. आपलं एखादं झाड म्हणून एक झाड लावा, कोणतं व्यसन करू नका, व्यसनमुक्त राहा.